श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अखंड पारब्रह्म, भक्ताच्या हाकेला धावून येणारे, आमच्या अंतरात नेहमी बसणारे श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी समर्थ, आजची ही प्रार्थना तुमच्या चरणी अर्पण करत आहोत. आमच्या मनाला शांती, आयुष्याला बळ द्या. जे काही करू प्रत्येक कार्याला यश द्या. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री महालक्ष्मी नमः. संकटनाशाय नमः. सुखसमृद्धिप्रदाय नमः. भक्तसंरक्षणाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री महालक्ष्मये नमः. संकटनाशाय नमः. सुखसमृद्धिप्रदाय नमः. भक्तसंरक्षणाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री महालक्ष्मी नमः. संकटनाशाय नमः. सुखसमृद्धिप्रदाय नमः. भक्तसंरक्षणाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री महालक्ष्मये नमः. संकटनाशाय नमः. सुखसमृद्धिप्रदाय नमः. भक्तसंरक्षणाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री महालक्ष्मी नमः. संकटनाशाय नमः. सुखसमृद्धिप्रदाय नमः. भक्तसंरक्षणाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री महालक्ष्मये नमः. संकटनाशाय नमः. सुखसमृद्धिप्रदाय नमः. भक्तसंरक्षणाय नमः.
तुम्हालाही श्री स्वामी समर्थांच्या कृपेद्वारे जीवनात बदल अनुभवायचा असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मंत्र इतरांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.